पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात न्हावरे येथे असणाऱ्या रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना यंदाच्या गळीत हंगामात सुरू न झाल्याने भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष व क्रांतीवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संजय पाचंगे यांनी या कारखान्यावर आतापर्यंत सत्ता असणाऱ्या व या कारखान्याचे माजी चेअरमन तसेच शिरूर हवेलीचे विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्यावर जबरी टीका करत कारखाना अद्याप बंद असल्याला त्यांना जबाबदार धरत लोकहितासाठी कारखान्यासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा प्रेस नोटद्वारे व सोशल मीडियावर पोस्ट टाकत दिलाय. याआधीही माजी चेअरमन आमदार अशोक पवार यांच्या विरोधात तसेच त्यांचे चिरंजीव व विद्यमान चेअरमन ऋषीराज पवार यांच्या विरोधात कारखान्याचे कामगार तसेच विरोधकांनी अनेकदा आंदोलने केली, पत्रकार परिषदा घेतल्या व निदर्शने केली, परंतु डिसेंबर महिना संपत आला तरीही कारखाना सुरू करण्यात सत्ताधाऱ्यांना यश आले नाही. याबाबत आमदार अशोक पवार यांना प्रतिक्रिया विचारल्या असता त्यांनी सातत्याने भाजप सरकारनेच ही वेळ आणल्याचे स्पष्टीकरण दिलेले आहे. त्यामुळे संजय पाचंगे यांनी माहिती अधिकारातून कारखान्याबाबत अधिकृत माहिती काढून या सर्व बाबींना आमदार पवारच जबाबदार असल्याचे स्पष्ट करत विद्यमान चेअरमन तसेच विद्यमान सर्व संचालकांनी राजीनामे देण्याची व कारखान्यावर प्रशासक लागू करण्याची मागणी पाचंगे यांनी केली आहे. आणि जर एक जानेवारीपर्यंत साखर आयुक्त कार्यालयाने या आंदोलनाची योग्य दखल घेतली नाही तर एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणाचाही निर्णय त्यांनी घेतल्याचे आपला आवाज न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलंय. याचाच आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
बावीस वर्ष हा कारखाना सुरू आहे, परंतु आजच्या मितीला जवळपास दोन महिने होऊन गेले इतर कारखाने सुरू होऊन, गाळप हंगाम सुरू होऊनसुद्धा घोडगंगा सहकारी साखर कारखाना अद्याप सुरू झालेला नाही. या संदर्भात दोन हजार अठरा सालीच मी घोडगंगासमोर दहा दिवसाचं उपोषण केलं होतं आणि त्याचवेळी जाहीरपणे सांगितलं होतं की हा कारखाना कर्जबाजारी हो झालेला आहे आणि तो लवकरच बंद करण्याचं षडयंत्र सुरू आहे. या कारखान्याचे माजी चेअरमन, विद्यमान आमदार माननीय अशोकरावसाहेब पवार यांचा स्वतःचा व्यंकटेश कृपा शुगर मिल्स जातेगाव हा खाजगी कारखाना असल्यामुळे या घोडगंगासाठी मशिनरी असतील, ऊस असेल, टोळ्या असतील, या माध्यमातून ती मदत व्यंकटेशला नेऊन त्यांनी तो त्या ठिकाणी उभा केल्याचे वारंवार आरोपही झालेले आहेत. आणि आम्ही केलेल्या पाहणीमध्ये किंवा जी काही कागदपत्र आम्ही मिळवली त्यातही ते स्पष्टपणे अधोरेखित झालेलं आहे. चालू वर्षी जो काही गळीत हंगाम संपलेला होता त्यात तेहतीस लाख रुपये घोडगंगा सहकारी साखर कारखाना नफ्यात आहे असं वार्षिक लेखापरीक्षण अहवालामध्ये नमूद केलं गेलं. परंतु दुसरीकडे मात्र जवळपास एक वर्ष कामगारांचा पगार नाही आहे, शेतकऱ्यांना पूर्ण एफ आर पी दिलेली नाही. असं असताना तेहतीस लाख रुपये कारखाना नफ्यात आलाच कसा? आणि जर कारखाना तेहतीस लाख रुपये नफ्यात आला तर मग तो बंद का पडला? याचा आम्ही शोध घेतला असता आमदार अशोकराव पवार हे वारंवार माजी आमदार लोकनेते बाबुराव पाचरणे साहेब असताना सुद्धा सातत्याने ते आरोप करायचे की भाजप सरकार आलं आणि को जनरेशनचा करार उशिरा झाल्यामुळं आम्हाला कारखाना हा आर्थिक संकटात गेल्यामुळे अडचणीला सामोरं जावं लागत आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही त्याही विषयाचा अभ्यास केला तर आमच्या निदर्शनास असं आलं की दोन हजार अठरा साली कारखान्याचा वीज प्रकल्प सुरू झाला. वीस मेगावॅटचं म्हणजे दररोज चारशे ब्याण्णव मेगावॅट वीज निर्मिती त्या प्रकल्पामधून होण्याची त्याची क्षमता होती. जे काही दरवर्षी काळ हंगाम असतो त्याचे दिवस आम्ही पकडले तर दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस पाचशे पन्नास दिवस सरासरी वीज प्रकल्प चालवल्याचं लेखापरीक्षण अहवालामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि त्याची सरासरी काढली तर साधारण पावणे तीन लाख मेगावॅट वीज निर्मिती त्या प्रकल्पामधून होणे अपेक्षित होतं, परंतु प्रत्यक्षात मात्र एकतीस हजार मेगावॅटच वीज प्रकल्पातून वीज निर्मिती झाली आणि याचा फटका कारखान्याच्या आर्थिक गणितावर पडला. तरीही वार्षिक लेखापरीक्षण अहवालामध्ये साधारण या पाच वर्षामध्ये आठ ते दहा कोटीचा नफा त्या ठिकाणी दाखवण्यात आला. म्हणजे सातत्याने शेतकरी आपल्या विरोधात जाऊ नये म्हणून लेखापरीक्षक हाताला धरून खोटे अहवाल तयार करून घोडगंगाच्या शेतकरी सभासदांची सातत्याने दिशाभूल केली, शासनाची दिशाभूल केली आणि दुसरीकडे याच माध्यमातून आपला व्यंकटेश सहकारी व्यंकटेश साखर हा खाजगी साखर कारखाना उभारण्याचं काम आमदारांनी केलं आणि त्याचा फटका आज घोडगंगाला बसून घोडगंगा त्यांनी बंद पाडलेला आहे. दुसरे बाब अशी निदर्शनास आली की चालू गळीत हंगामात कारखाना बंद असताना नऊ तीन दोन हजार तेवीसला यांनी साखर आयुक्ताकडून घोडगंगाचा साठ के एल पी डीचा आसवनी प्रकल्प होता, त्याचं विस्तारीकरण एकशे ऐंशी के एल पी डीसाठी आर्थिक आणि प्रशासकीय मान्यता मिळवली आणि त्याचा खर्च एकशे चोवीस कोटी रुपये दाखवलेला आहे. म्हणजे कारखाना तर सुरू होणार नाही, मग हा सहा पट विस्तार आणि फक्त तो आसवनी प्रकल्पासाठी का? साखर गाळप क्षमता कारखान्याची अडीच हजार टनच आहे, परंतु स्वतःचा खाजगी कारखाना त्याची अडीच हजार टन क्षमता असताना तो साडेसात हजार टन क्षमतेचा केला. तीस मेगावॅटचा नवीन वीज प्रकल्प त्या ठिकाणी सुरू होतोय आणि साठ के एल पी डीचा तिथेही आसवनी प्रकल्प त्या व्यंकटेशला सुरू होतोय. आणि दुसरीकडे मात्र घोडगंगाचं गाळप क्षमता शून्यवर आणली, म्हणजे तो कारखाना सुरू केला नाही. वीज निर्मिती त्यात जवळ सव्वा दोन लाख कोटी सव्वा दोन लाख मेगावॅट वीज निर्मिती कमी झाली आणि आसवनी प्रकल्प डायरेक्ट साठवरून एकशे ऐंशी के एल पी डीचा कशासाठी? तर आमचा आरोप किंवा आमचा निष्कर्ष असा आहे, जो त्यांनी स्वतःच्या व्यंकटेश कारखान्याचा आसवनी प्रकल्प नवीन सुरू करत आहे, एकीकडे घोडगंगासाठी दाखवायचा आणि ती मशिनरी त्याचा अर्थसहाय्य किंवा इतर बाबी व्यंकटेश पळवायच्या, हा याच्यातून कट आमच्या समोर निदर्शनास येत आहे. त्याची जर खरी सत्यता बघा तपासायची असेल तर या कारखान्याची चौकशी झाली पाहिजे. म्हणून आम्ही दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साखर आयुक्तांच्याकडे तक्रार केली की या कारखान्याचं संचालक मंडळ बरखास्त करा आणि त्या ठिकाणी प्रशासक नेमा आणि या संदर्भातल्या सगळ्या चौकशी करा. साखर आयुक्तांनी त्याची तात्काळ दखल घेतलेली आहे आणि अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांनी साखर संचालकांना आदेश दिले की याची चौकशी करून तात्काळ अहवाल सादर करा. साखर संचालकांनी तातडीने जे काही त्यांचे चौकशी अधिकारी आहेत त्यांनाही आदेश काढलेला आहे आणि उद्या सव्वीसला त्याचा अहवाल देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. परंतु आज शेतकऱ्याला ऊस गेटकेनला घालावं लागत आहे, ज्याचा वशिला आहे त्याचा ऊस चाललेला आहे, परंतु जवळपास साठ टक्के सर्वसामान्य शेतकऱ्याचा ऊस आज शेतात पडून आहे. लागवडीचे दिवस निघून गेलेले आहेत, ऊस वाळायला लागलेला आहे, पाण्याचं प्रमाण कमी होत आहे आणि याचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्याला बसत असल्यामुळं आज घोडगंगाचा अधिकृत सभासद ज्याचे घोडगंगाला ऊसाची नोंदणी आहे तो मात्र हैराण झालेला आहे. एकीकडे तो मालक असताना आज त्याला वन वन इतर कारखान्याकडे भीक मागावं लागत आहे, बसलेले आहेत. दुसरीकडे त्यांनी निवडणूक झाल्यानंतर आपल्या चिरंजीवाला त्या ठिकाणी चेअरमन बनवलेलं आहे. असा पिता मी कुठेही पाहिला नाही की ज्या आपल्या मुलाचे राजकीय पदार्पण होत असतानाच आपल्या मुलाला चेअरमन बनवला आणि कारखाना बंद पाडला. इतक्या निर्दयी व्यक्तीकडून या तालुक्याच्या शेतकऱ्यांचं भलं होईल असं वाटत नाही. त्यामुळं आम्ही जर साखर आयुक्तांनी त्या ठिकाणी प्रशासक नेमला नाही तर दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून कारखान्याच्या स्थळावर म्हणजे गेट समोरच सत्तावीस ते एकतीस डिसेंबरपर्यंत धरणे आंदोलन या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि तोपर्यंतही प्रशासनाला जाग आली नाही. कारखाना चालू करण्यासंदर्भात आणि संचालक मंडळ बरखास्त करण्यासंदर्भात आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात जर काही साखर आयुक्तांच्याकडून निर्णय झाला नाही तर एक तारखेपासून आमरण उपोषण त्या ठिकाणी आम्ही सुरू करत आहोत. या माध्यमातून मी तमाम शेतकरी, संपूर्ण सगळे राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांना जाहीर आवाहन करतो, आंदोलन कोण करते यापेक्षा ते कशासाठी होतंय आणि जवळपास वीस हजार नोंदणीकृत घोडगंगाचे शेतकरी सभासद आहेत आणि वीस हजार ज्यांचे त्या ठिकाणी सभासदत्व या घोडगंगांनी त्यांना दिलं नाही पण त्यांचा ऊस मात्र त्या ठिकाणी घातला जातो, असे चाळीस हजार ऊस उत्पादक शेतकरी तुमच्याकडं टक लावून बसलेले आहेत, ते आज तुमच्या आधाराची अपेक्षा करत आहेत. तर या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की शेतकरी राजासाठी तरी तुम्ही सगळे मतभेद सगळे विसरून या घोडगंगा सुरू होण्याच्या आंदोलनात सहभागी व्हावं एवढी कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.